चलो रिलॅक्स. Same position. चालेल ना. आता हिंगोलीवरून आले ना? माझ्याकडे तुम्ही रिलॅक्स. हात खाली घे. खाली पाठीमागे. माझ्याकडे पहा. माझ्याकडे पहा. इथं दुखतं?
दुखत कुठंच नाही.
हा, इथं दुखतं ना असं?
दुखत कुठेच नाही.
इथे इथं दुखतंय, दाबलं तर.
दाबलं दुखतंय.
हां, तेच सांग. इथं दुखतंय का इथे?
दाबलं दुखतंय.
कशाहून पडेल?
काय पडलो बिडलो काहीच नाही.
इथं दुखतं? इथं इथून बस, उठून बस.
दाबलं. पाय उचलतच नाही आता.
आता तुमच्या मानेमध्ये तिसरा, चौथा, पाचवा, सहाव्या मणक्यात प्रॉब्लेम आहे. कमरामध्ये L4 5 L5 मध्ये प्रॉब्लेम, पण मानेमध्ये जास्त प्रॉब्लेम.
हा, त्यांनी मी MRI केला होता ना. हा, 5 वर्षापूर्वी.
हा, ते सांग. मानेमध्ये C4 5 6 मध्ये काय झालं, त्याचं कार्टिलेज बऱ्यापैकी बाहेर आलं आणि इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, कमरापासून खाली पाहिजे त्याप्रमाणे प्रेशराईज ब्लड सर्क्युलेशन होतं, म्हणून ताकद कशी पूर्ण बॉडी म्हणून.
ताकद म्हणजे मला आता मी एक्सरसाइज करतो ना, डिप्स एक पण निघत नाही मला.
हा, कसं काय निघत? ब्लड सर्क्युलेशनच नाही.
किती ताकद लावली तरी निघत.
हा, आता जेव्हा ते डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हे क्लिअर होईल. नाही तर हे प्रमाण वाढत वाढत जात असतं. आता या चुका काही तुमच्याकडनं होत आहे म्हणून हे प्रकार वाढत आहे. म्हणजे उशा दोन दोन घेणं, मानेला झटका देणं, मान मोडणं.
ते उशी कशी घेतो माहिती आहे का? म्हणजे पहिला डॉक्टर होता पुण्याचा, त्यांनी काय सांगितलं, 4 बोटं उशी घ्या आणि आपले खांदे आहेत ना त्या उशीवर असे आणि आडवं झोपताना फक्त माणूस तसंच झोपतो.
हा हा, बरोबर बरोबर, नाही बरोबर.
पण नंतर मग दिवसात कसं असते, दिवसा माणसाला उशी नसते, काय नसते, बाहेर गेल्यावर मग माणूस अभ्यास करतो, असं ठेवतो कधी असं ठेवतो, त्रास
हा हा हा, त्याच्याने ते वाढवत. आता मी काय सांगतो ते व्यवस्थित लक्षात घ्या. तिला आयुष्यभर नियम आहे, म्हणजे उशा जास्त घ्यायच्या नाही, मानेला झटका द्यायचा नाही, मान मोडायची नाही, डोक्यावर वजन, खांदे वजन घ्यायचं नाही.
आणि वजन घेतो.
जर घेतलं की वाढ होईल. दुसरं, वाकून वजन उचलायचं नाही, वाकून जास्त काम करायचं नाही. कमराचं बेल्टची गरज आहे थोडे दिवस. वाकून काम केलं, मांडी घातली, गुडघ्या बसले की जास्त त्रास होईल. त्याला सायटिका प्रॉब्लेम म्हणतात. जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्यावर जास्त चालली की पायाला कळ लागते, रग लागते, मुंग्या. याला सायटिका प्रॉब्लेम म्हणतात.
पायऱ्या
असे दोन प्रॉब्लेम आहे.
पायऱ्या पण चढता येत नाही, उतरता येत नाही.
तुम्ही कशावर तरी पडेल आधी, ऍक्सिडेंटली झाले.
नाही, माझं म्हणजे ज्यावेळेस आपल्या गावात दहावीत होतो ना, त्यावेळेस गावात पोलचे कामं करत होतो.
हा हा, मग हा, बापरे.
म्हणजे ते सिमेंटचे पोल असतात ना, खांद्यावर घेऊन जायचं.
त्यावर मग तेच शंका आली की तोच प्रॉब्लेम असतो वजन.
हा, तेव्हा ते ना मणक्यातले गादी जास्त बाहेर आहे. मग नंतर ते हळूहळू हळूहळू हळू ते स्लो मोशन मध्ये नंतर त्रास.
त्यावेळेस अंगात ताकद होती ना, तर मग ते आम्ही 6 जण तो पोल सिमेंटचा घेऊन जात होतो पहाटे.
हा, मग तुमचं वय कमी होतं, त्याच्यात कवळ्या हाडांचे हाड काम केलं ते नंतर आता ते त्रास.
वय कमी होतं त्यावेळेस झालं असं. ते आता हे 2016ला इथं उचमळलं होतं.
हा हा.
2016ला पुण्याला गेलो होतो, तर डॉक्टरने केला होता, त्याने 8 दिवस व्यायाम सांगितला, ते ठीक झालं. पण नंतर परत आता 2000
पण तुमच्या चुका करताय ना तुम्ही परत, याला आयुष्यभरासाठी नियम. तुम्ही चुका केले परत होणार. आता मी रिकवर करून देणार, पण तुम्ही जी मी सांगितलेले नियम तोडले परत वाढवणार, झोपाल. तरी एक 10 दिवसाची प्रोसेस असेल, पूर्ण बऱ्यापैकी कव्हर होईल. पण 20% तुमचं परत 80% 20% आयुष्यभर राहणार. हात खाली घ्या, माझ्याकडे तुम्ही रिलॅक्स. इकडे मान करा. नस जमेल सांगितलं नाही का डॉक्टर?
नाही, गॅप सांगितलं
हा, गॅप. माझ्याकडे तुम्ही रिलॅक्स. ते वजन उचलत होते ते पोल, ते बघ गॅप पडले त्याच्यात.
त्यांनी ऑपरेशन सांगितलं.
करू नका लगेच. जेव्हा थर्ड स्टेजच्या पुढे जातो तेव्हा ऑपरेशनची गरज असते. दिला सोडा पाय. MR का पण नाही आणलं?
5-6 वर्षापूर्वी झालं औरंगाबाद.
चालेल ना. आता हिंगोलीवरून आले ना, कुशल झोपा. माझ्याकडे तुमचं कुशल झोपायचं. काम काय करता सध्या?
मी सध्या काहीच काम नाही असं.
सर करा असे. काना झोपायचं जागेवर. इकडे माझ्याकडे तोंड करा. कुशल झोपा. करा. रिलॅक्स. Same position. पाय इकडे, डोकं तिकडे करा. हा, डोकं इकडे करा. हा, सरळ झोपा. टावेल नाही. सरळ झोपा होता. वरती मान होती, खाली मान. रिलॅक्स. डोकं तिकडे, पाय इकडे. तुमचं मान दोन्ही हात.